आज श्री क्षेत्र तुळजापूर येथे जे जुनं बस स्थानक आहे त्या जुन्या बस स्थानकाच काम आणि त्याची निविदा तीन लाख एकोणसत्तर लाख तीन कोटी एकोणसत्तर लाखाची असताना आठ कोटीच्या आसपास या ठिकाणी ही निविदा नेण्यात ने आली तुम्ही जर पाहिलं एकोणीसशे त्र्याऐंशी ला जुनं स्थान बस स्थानक झालं होतं आज जवळजवळ पन्नास वर्षानंतर बस्ता, हे नवीन बस बस स्थानक झालेलं आहे आणि हे करत असताना पुढच्या पन्नास साठ वर्षाचा विचार करून हे बांधलं गेलं पाहिजे होत आज इथं साधी बस सुद्धा पार्क होत नाही या ठिकाणी जवळजवळ या बस स्टँडच्या मागे किंवा या बिल्डिंगच्या मागे दहा ते पंधरा फूट जागा माग उरलेली असताना या ठिकाणी एवढं पुढं बांधकाम घेऊन बांधायची गरज नसताना बांधलं आज परवाचा अतिवृष्टीचा पाऊस ज्या वेळेस आला पण या ठिकाणी बऱ्याच माध्यमांनी सोशल मीडियाच्या माध्यमातून या ठिकाणी व्हिडिओ शूटिंग घेतलेला आहे आणि या व्हिडिओ शूटिंग मध्ये जर बघितलं तर आतला इथं बसलेला माणूस भिजत होता मागून पाणी फुडून पाणी मग हे बांधलंय कशासाठी आठ कोटी खर्च करून बांधले म्हणता तुम्ही ह्या ठिकाणी शौचालय केलेले आहेत असून नसल्यासारखे शौचालय केलेले या ठिकाणी ती बिल्डिंग बांधायची गरज नसताना ती बिल्डिंग बांधून घेतली त्या ठिकाणी कुलूप लावलेले आहेत त्या शौचालयाला आज या ठिकाणी सीसीटीव्ही नाहीये त्या ठिकाणी ज्या वेळेस बाहेरून गाड्या येणार आहेत सूचना करण्याकरता माईक नाहीये लाईट व्यवस्था नाही सीसीटीव्ही नाही आताच आमच्या समोर एका आमच्या महिला भगिनीचं या ठिकाणी मंगळसूत्र चोरी झालं या ठिकाणी पोलीस यंत्रणा नाही त्यांची सुरक्षा रक्षक नाही मला वाटतंय की या ठिकाणी फार मोठा भ्रष्टाचार या ठिकाणी का भ्रष्टाचार झालेला आहे बोगस काम झालेला आहे मला वाटतं की तुम्ही बघितलं आज सर्व सोशल मीडिया आणि पत्रकार बंधू या ठिकाणी उपस्थित आहेत तुम्ही निरीक्षण करून या जुन्या भिंतीवर जुन्या भिंतीवर नवीन भिंत चढवलेली आहे मी सर्वसामान्य नागरिकाला विचारू शकतो विचारू म्हणजे या ठिकाणी विचारू चौकशी करायची किंवा तुम्ही विचारात घ्या हे आठ कोटीच बांधकाम आहे का एवढा मोठ परिसर असताना या ठिकाणी पार्किंगला जागा नाही या ठिकाणी आज लाईटची व्यवस्था नाही तुम्ही जर बघितलं इथं फॅनची व्यवस्था नाही आज असून नसल्यासारखं हे बस स्थानक झालेलं आहे मला वाटतं या दोषींवर कडक कारवाई आणि गुन्हे दाखल व्हायला पाहिजे मी सर्वसामान्य माणसाला पत्रकार बंधूंना या ठिकाणी प्रश्न विचारतो कि तुम्ही हे जे परिसर जर बघितला अस परिसर बघा निरीक्षण करा जुन्या भिंतीवर नवीन भिंत चढवलेली आहे याची सखोल चौकशी होणं गरजेचं आहे वारंवार महाविकास आघाडीने पत्र व्यवहार केलेला आहे की इथं भ्रष्टाचार होत आहे निकृष्ट बांधकाम होत आहे फक्त गुत्तेदार जगवण्याच्या दृष्टीनं या ठिकाणी हे बस स्थानक उभा केलेलं आहे मला वाटतं की ह्याला दुरुस्ती होऊ शकत नाही पन्नास पन्नास साठ साठ वर्ष पुढचं नियोजन करून हे बांधलं गेलं पाहिजे होत या ठिकाणी नागरिकांचा सूचना घेणं गरजेचं होतं भाविकांचा सूचना घेणं गरजेचं होतं असं असताना उद्घाटनाचा घाट या पालकमंत्र्यांनी इथल्या स्थानिक आमदारांनी घातला आणि उद्घाटन लवकर करून घेतलं आज सुख सुविधा कारण की तुम्ही बघताय की तुळजापूरला येणाऱ्या भाविकांची संख्या वाढत आहे तर त्या दृष्टीनं ह्याच्यात विचार करणं गरजेचं आहे तर मी महाविकास आघाडीतर्फे शिवसेना उद्धव ठाकरे गट राष्ट्रवादी शरदचंद्रजी पवार गट आणि काँग्रेस पक्षातर्फे शेखा पक्षातर्फे आणि सर्व समविचारी पक्षातर्फे या पूर्ण या बसस्थानकाच्या या निकृष्ट कामाचा मी निषेध करतो आणि मला वाटतं की ह्याच्यात जर चौकशी केली नाही गुन्हे दाखल केले नाहीत संबंधितांवर ठेकेदारावर संबंधितांवर तर आम्ही या ठिकाणी मोठं आंदोलन करू आणि पूर्णपणे रास्ता रोको करून इथलं बस स्थानक बंद करू कशा पद्धतीने माती खडी मिक्स वाळू तर नाही ही, ही केलेले पाच पाच सहा सहा फुट जॉईंट आहेत टोटल भ्रष्टाचार केलेला आहे या अनुषंगाने टोटल पत्र ही जॉईंट बघा दाखवाचं म्हणजे उदाहरण ही जॉईंट एवढा मोठा भ्रष्टाचार झालेला आहे आणि मुळात एस्टिमेंट पेक्षा डबल किमतीवर करून असं केलेला आहे आणि इथं आज पिण्याची पाण्याची व्यवस्था नाही नळ नाही लाईट नाही ना काही नाही फक्त अधिकारी आणि पुढार्यानं गुत चालविण्याच्या दृष्टिकोनातून हे केलेलं आहे याला वाचा फोडण्यासाठी म्हणून आजही बॉम्बार आंदोलन चालू केलेलं आहे यामध्ये म्हणजे बऱ्याच अशा घटना आहेत की टोटल पॉईंट न पॉईंट दिलेले आहेत आणि पत्रव्यवहार केलेले आहेत दोन हजार तेवीस पासून अद्याप कुठलीही कारवाई नाही मी खातो तू खातो दोघं मिळून खायचं आणि लोकांना एड्यात काढायचा हा एकमेव महाराष्ट्र शासन आणि परिवहन महामंडळाने उद्योग गाठलेला आहे हे जर नाही झालं तर वेळ प्रसंगी न्यायालयात दात मागून संबंधित अधिकारी असो फुडारी असो लोकप्रतिनिधी असो किंवा गुत्तेदार असो यांना कायदेशीर कारवाई केली